ग्रामदेवता श्री शारदे मातेच्या नवरात्र उत्सवात यंदाही पारंपरिक जाखडी नृत्यानं ग्रामस्थ मंत्रमुग्ध झाले. मंदिराच्या गाभाऱ्यात पांढरे धोतर, खांद्यावर शेला आणि डोक्यावर पगडी अशा पारंपरिक पेहराव करून भास्कर जाधव यांनी सादर केलेल्या नृत्याने उपस्थित भाविकांचे डोळे दिपले. या नृत्यात गावातील तरुणाईबरोबरच लहान मुलांचाही उत्स्फूर्त सहभाग होता. विशेष म्हणजे भास्कर जाधव यांचे दोन्ही चिरंजीव, पुतणे आणि भाचे यांच्यासह ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहानं यात सहभाग नोंदवला. ढोल ताशांच्या गजरात आणि जयदेवी शारदेच्या घोषात सादर झालेले हे नृत्य पाहून मंदिर परिसरात भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरवर्षी कुठेही असले तरी नवरात्र उत्सवासाठी हजेरी लावणारे भास्कर जाधव यंदाही आपली परंपरा त्यांनी कायम ठेवली. कितीही महत्त्वाचं काम असलं तरी या उत्सवात सहभागी न झाल्याशिवाय मन शांत होत नाही. देवीच्या चरणी लीन होताना देहभानच हरपून जातं, असं ते म्हणतात. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार यंदा जाधव यांचा नृत्याविष्कार हा विशेष आकर्षण ठरला असून गावभर तो चर्चेचा विषय ठरलाय. नवरात्रोत्सवाच्या या सोहळ्यामुळे ग्रामस्थांमध्ये एकात्मता आणि भक्तिभाव अधिक दृढ झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय.